चला तर आज बनवूया आपण मुगाच्या शेंगेचं कालवण, चमचमीत आणि मस्त झणझणीत असं. मूग घेतलेले होते, साफ करून घेतलेत मूग. त्यानंतर आपण किती हिरवेगार दिसतात ते बघा. त्यानंतर कढई घ्या, कढईमध्ये तेल टाका आणि मूग टाकून घ्या. एक वाटी पाव किलो मुगाचे शेंग आणले होते, एक वाटीच झाले त्याचे. त्यानंतर भाजून घ्या 2-3 मिनटं. कढई ठेवा, कढईमध्ये कढीपत्ता, जिरं, लसूण ह्याचा तडका द्या. लसूण लाल होईपर्यंत परतत राहा. त्याच्यानंतर कांदा टाका, कांदाही मस्त लाल परतून घ्या. त्यानंतर घरचा मसाला घेतलेला आहे मी 1 चम्मच, हळद अर्धा चम्मच, मीठ चवीनुसार घेतलेला आहे. भाजलेले मूग घ्या, ते कांदा टमॅटोमध्ये टाकून घ्या. त्यानंतर 2 मिनटं मसाल्यामध्ये परतल्यानंतर पाणी टाकून घ्या. आणि त्यानंतर आपण एक उकळी आली की अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो टाकून घ्या. मूग शिजले की नाही बघून घ्या. बंद करून टाका गॅस आणि नंतर मस्त एक भाकरीबरोबर आपण चुरून खा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.